अपंगांच्या विविध मागण्यांसाठी तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयावर निघणार मोर्चा. नगरपंचायत कार्यालयासमोरही होणार बेमुदत ठिय्या आंदोलन. मुक्ती संघर्षच्या संग्राम सावंत यांची माहिती. अपंगांच्या न्याय हक्क मागण्यांसाठी आजरा तहसीलदार, मुख्याधिकारी, नगरपंचायत आणि गटविकास अधिकारी आदींना निवेदन देऊन चर्चा केली. या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत आजरा तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा आणि आजरा नगरपंचायत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुक्ती संघर्ष समिती राज्याध्यक्ष संग्रामदादा सावंत यांनी याबाबतची माहिती दिली. मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं अपंग दिव्यांगांच्या बाबतीत सर्व मागण्यांचा पाढा निवेदनात वाचला आहे. याबाबत गांभीर्याने विचार करून कायदेशीररित्या त्याची ताबडतोब सोडवणूक करावी. याबाबतची चर्चा आजरा तालुक्यातील तहसीलदार, नगरपंचायत मुख्याधिकारी, पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याशी सविस्तर निवेदनं देत चर्चा केली. निवेदनातून दिव्यांग अपंगांना देण्यात येणाऱ्या पेन्शन योजनेबाबतही त्यांची रक्कम त्यांच्या खात्यातून वेळोवेळी आणि वेळच्या वेळी जमा झाली पाहिजे. यासाठी दिव्यांगांना आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. याबाबतचे अडथळे दूर करून त्यांची पेन्शन दर महिन्याला त्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे. तसेच दिव्यांगांच्या इतर प्रलंबित मागण्याही लक्ष वेधून संबंधित सर्व विभागांना सूचना करावी आणि याबाबतीत बैठक लावून संघटनेबरोबर चर्चा करून या प्रश्नाची सोडवणूक व्हावी. आजपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी यासाठी पुढाकार घेतलेला नसल्यामुळे संघटनेला आंदोलन मार्ग स्वीकारावा लागतो आहे, ही जाणीवही करून देण्यात आली. सकारात्मकरित्या प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन प्रश्न मार्गी लावले नाहीत तर मोर्चा आणि बेमुदत ठिय्या आंदोलन होईल. यावेळी मुक्ती संघर्ष समितीचे सावंत, सुरेश खोत, रवींद्र भोसले, भारती पवार, रुजिया डिसोजा, अबू मानगावकर, संजय डोंगरे, बबन चौगुले, अहमद नेसरीकर, दिलीप कांबळे, इम्तियाज दिडबाग, अमीन कानडीकर, गौस मानगावकर, सुलेमान दरवाजकर, बबन कुरळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.